लाल पिवळं सर खलास काढून साहेब बाहेर टाकलं
लाल पिवळं काढून टाकलं ना ते पिवळं.
हा, खलास सर खलास काढून टाकून उकडं भरले बघा ते.
गेला ते ब- हे अं, हे राहिले की तिथे पिशवी. हा, तिथे ठीक घेऊन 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 ते गडबड केली.
म्हणजे काय काय निघतंय का काय काय करायचं म्हणून ते दर बसलंय.
झालं आता चालू, हे झालं चालू.
हा चालू झालं
हा.
ते कसं काय हो?
पाय लागला की आता प्लॉटला.
हा, बघ बरं झालं.
<laughs>
नाही तुम्ही ज्या दिवशी ते लिहून दिलाय बघा तेव्हापासून आजपर्यंत फक्त एच कार्बन तेवढं सोडलं नाही तर पाचीच्या पाची लागवड सगळं खरा सोडून तयार केलंय.
हा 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 हा
वरनं मारलोय बी ते आणि सोडलोय बी. आज शेवटचं कॅल्शियम नायट्रेट बोरान आणि हे सोडलोय बघा तास तासभर. तिथं पाटा इथपर्यंत
हम्म, हम्म.
साहेब ह्याला काय झालं तर
ते पहिला आता एकदा करा.
आपल्याकडे नव्हतं सुरुवातीपासून,
सुरुवातीपासून आपल्याकडे त्यांच्याकडे नव्हतं.
सुरुवातीपासून नाही ना, नंतर आले.
पण आले रिकवर होत आले सगळे.
कुठले?
हा
ह्याला व्हीके बी सगळं आला होता.
शंभर टक्के.
शंभर टक्केच
आता पानं बिणं व्यवस्थित निघाले.
सगळे व्यवस्थित नाही.
पण नवीन चांगलंच सुटलं.
विकी बी वाटेल जोरात होतं सुरुवात.
जरा स्वतःच आहे ना ते पॉटेड वेल्ट व्हीके बी.
होय, आता सगळं परत प्लॉट साहेब आता त्या कडेपर्यंत असं फुटलेलं आहे बघा
बर
कम्प्लीट. आता हे
किती दिवसाचा प्लॉट आहे?
शांतना, तुम्ही फोटो दाखवला त्यावेळेस बघितलं, मी पण काय प्लॉट बघितलं नाही, पण त्यात आणि आता म्हणजे फोटोत लय फरक दिसतो.
हा हा
नाही काय आता
लय फरक आहे.
पिवळा पिवळा दिसत होतो साहेब, हे पूर्ण
सगळं सगळं हे आलं, सगळं
होय
आलंय साहेब, पूर्ण
नवीन सगळं आल्या.
होय होय
अगदी.
आता अजून तुम्हाला काय खालनं कमी करता येत आलं असेल सहजासहजी. खाली काय रोग नाही आता, भुरी नाही काय नाही, पण खाली जर काय पानं वगैरे काढता आली आली तर बरं का.
हा हा हा
आणि जर पाऊस सुरू झाला तर त्याची बी गरज नाही, म्हणजे लवकर सुरू झाला.
बर. हा
हा, टेम्परेचर कमी झालं.
हा
हा
आता काय नाही, खाली काहीच रोग नाही, वर पण एकदम फ्रेश आहे.
साहेब खरं याला माल लागून माल येईल
फांद्या मोडून देतो की
<laughs>
नाही देणार तर मी खर्च देणार शेड्यूलचा सगळा. बस
म्हटलं तेवढं बास. तुम्ही आला साहेब आमच्याकडे, एक नंबर समाधान वाटलं आम्हाला.
नाही साहेब, तुम्ही म्हणल्यासारखं सांगतो ना, प्लॉट म्हणजे चांगलं रिकवर दिसालय.
बरं ही
होय
तुमचं ते फोटो दाखवलं त्याच्यावर बघितलं होतं, पिवळं दिसना.
होय होय
अण्णा पण काय केलं परत शेतकरी काय
होय साहेब आता कमीत कमी दहा दहा सात सात आठ दहा थोडं झाले की एवढं म्हणावं तसं माल निघालं नाही साहेब.
परत किती तोड आपलं झालं आता परत? सतरा. किती तोड्यापासून? हा म्हणा तसं मला आपल्याला हे रिकवर करण्यातच गेलं दिवस.
हा हा गेलं बरोबर आहे की.
ते बघायचं शेण
इथनं पुढे काय करावं लागतंय सांगा, त्याचा कुट्टा काढतो सोडत नाही अजून.
बरं खाली जायचं का इथूनच वर जायचं?
तुम्ही तुम्ही कसं सांगशील तुमच्या मनावर
या.
कुठलं
आत्ता साहेब पांढरी माशी सगळीकडे जरा म्हणजे पाऊस पडल्यापासून आमच्याकडे दिसायला.
साहेब? ते मिरचीचं ते हे मारल्यानंतर अजिबात पांढरी माशी राहत नाही बघा.
हा हा तुम्हाला त्या दिवशी घेऊन या म्हणतो.
अजून तयार करून ठेवलं साहेब ते.
हा हा
एकदाच कवा मारल्याबरोबर पंधरा दिवसभर पांढरी माशी येतच नाही फडात अजिबात.
मला एक लिटर द्या त्यातलं.
आहे की आहे.
इकडं चांगलं दिसायला इकडं.
हा आणि साहेब आता माल मात्र मोठं व्हायला बघा ना अजिबात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रिकल्चर इंडस्ट्री या चॅनलमध्ये मी छगन बाड आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण कोल्हापूर भागात आहोत आणि या भागामध्ये प्रोफेसरचा प्लॉट जो त्याचं संपलं होतं, जसं पाठीमागच्या वर्षी तुम्ही व्हिडिओ बघायचा त्याच प्र पद्धतीने या प्लॉटचं जे आयुष्य संपलं होतं त्यांना पुन्हा नवचैतन्याने उभा करण्याचं काम केलं, ते शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया आपण. नमस्कार साहेब, सर्वप्रथम तुमची ओळख सांगा आम्हाला.
नमस्कार. शांतीनाथ बाबू मुदकांना कोथळी, हां,
कोथळी, तालुका जिल्हा कोल्हापूर.
शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर.
तर हा किती दिवसाचा प्लॉट आहे?
हा कमीत कमी दोन अडीच महिन्याचा आहे, अडीच तीन महिन्यापर्यंत आहे.
अडीच तीन महिन्याचा.
हां,
ह्याच्यात तुम्हाला सुरुवातीला किती तोडे निघाले होते?
सुरुवातीला एक सात आठ तोड निघली, नंतर स्टॉप झाला फळ, मग नंतर साहेबांच्याकडे आलो आम्ही.
बर, साहेबांच्याकडे आल्यानंतर काय प्रगती काय झाली?
प्रगती होत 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 गेली लगेच, म्हणजे बदल होत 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 गेला लगेच.
बरं, प्लॉट थांबण्यामागचं कारण काय काय होते? गुंडाळा प्लॉट,
हां, प्लॉट गोंधळा जरा परत, म्हणजे ते काय आम्हाला समजू शकलं नाही जास्त.
गुंडाळा प्लॉट.
हां
बघा शेतकरी मित्रांनो, प्लॉट गुंडाळल्यानंतर साहेबांकडे आल्यानंतर तुम्ही आता व्हिडिओच्या सुरुवातीला बघितलं प्लॉटची काय अवस्था आहे आणि याच्यामध्ये कळी सेटिंग, फुलाची काय अवस्था आहे, या सगळ्या गोष्टी बघितल्या. तर अजून साहेबांच्या ट्रीटमेंटनं तुम्ही अजून फळ तोडलं नाही, तोडलं नाही पण काय वाटतं ट्रीटमेंटमध्ये काय बदल आहे?
हा बरोबर आहे की थोडा चालूच आहे. हां, ट्रीटमेंट साहेबांचं ट्रीटमेंट खास आहे.
खास आहे. आतापर्यंत सुरुवातीला तुमचा किती खर्च झाला होता?
हां,
नाही नाही तोडले आपल्या ट्रीटमेंटनं तोडले, सुरू झालं.
तोडले का?
होय.
की की बरं, आतापर्यंत खर्च किती झाला तुमचा?
खर्च आता ते काय लिहून ठेवलं नाही.
होय, बरं बरं.
हां
आतापर्यंत बजेटमध्ये किती फायद्यात आहे का?
हा, फायद्यात आहे आता सध्याला.
फायद्यात आहे.
हां हा, साहेबांच्यामुळे जे हा बरोबर बरोबर होय होय होय
साहेबांमुळं जे प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्विंग झालं तर तुम्ही समाधानी आहात का?
हा, समाधानी आहे, समाधानी आहे, समाधानी आहे, समाधानी आहे.
समाधानी आहे ना? काय अडचण?
काय अडचण नाही, काय नाही अडचण.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या सगळ्या गोष्टी तुम्ही बघताय व्हिडिओच्या माध्यमातून आणि सुरुवातीला तुम्ही बघितले यांच्या प्रतिक्रिया. तर थोडं कॅमेरा पुढे जरा थोडं हे होते. तर हा प्लॉट एकदम रिकवर केला आहे. तर तुमचा असा प्लॉट झाला आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला अशा ट्रीटमेंटची गरज आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.